मी सोनाली कोचरेकर. आम्ही मुंबईवरून आलोय. आम्ही खरं कुडाळात राहायचं ठरवलेलं, पण कुठे राहायचं हे ठरत नव्हतं. मग नंतर विचार केला की गावातल्याच एखाद्याच्या घरात, की जिथे आपल्या आठवणी ताज्या होतील अशा ठिकाणी राहिलं तर. आम्ही आलो गावात आणि जसं घरात आम्ही एंट्री केली, एकदम असं वाटलं की जे लहानपणी अनुभवलं तेच सगळं असं डोळ्यापुढे यायला लागलं. तेच मातीचं घर, तेच अंगण, ती शेती, ते गाव, ती आजी माझी जेवण करणारी, अगदी जसं तसं एकदम सगळं डोळ्यासमोर आलं. सगळं शांत एकदम, म्हणजे या शहराच्या सगळ्या त्या आवाजात गजबजाटापेक्षा एकदम शांत असं वातावरण. आल्यानंतर सगळं आम्हाला छान, आमची उठाबस पण छान केली. आपल्या घरीच आहोत असं वाटलं. असं वाटलंच नाही की आपण कुठे परक्या ठिकाणी आलो तसं. आणि त्यात आम्हाला यांनी रात्री दशावतार हा जो लोककलेचा भाग आहे कोकणातला, तो आम्ही कधी अनुभवलाच नव्हता असा. ते इतकं सुंदर होतं. त्यापूर्वी कधी जे अनुभवायला नाही मिळालं ते त्या नाटकांना आम्हाला बघायला मिळालं, ती लोककला. असं म्हणजे वाटतच नव्हतं की ते स्त्री पात्र आहे. इतकं सुंदर भूमिका त्या वटवतात. आणि त्यातला तो जो त्या स्त्री पार्टचा किंवा त्या प्रत्येकाच्या भूमिकेचा पार्ट त्यांनी इतका सुंदर रंगवला की आम्ही त्या कलेत एकदम रंगूनच गेलो. असं वाटलं की त्या पूर्वीच्या काळात आम्ही एकदम असं रममाण झालोय. असं जे अनुभवायला पाहिजे होतं, जे मिळत नव्हतं, ते या गावी आल्यावर आम्हाला अनुभवायला मिळालं. त्याबद्दल स्मितेशचे धन्यवाद.
शिवशंकर भोळा, शिवशंकर भोळा, भोळा, शिवशंकर भोळा, शिवशंकर भोळा, भोळा. हाती त्रिशूळ स्वरूप गळा, हाती त्रिशूळ स्वरूप गळा, भोळा भोळा शिव भोळा भोळा शिव भोळा भोळा शिव भोळा शिव भोळा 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 शिव भोळा शिव भोळा. शिवशंकर भोळा भोळा शिवशंकर भोळा, शिवशंकर भोळा भोळा शिवशंकर भोळा.